विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचा भूगोल विषयाचा पाठ क्रमांक चार हवामान या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, जो तुम्ही सहज अध्ययन या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. तर या पाठावरील जो पहिला प्रश्न आहे त्यामध्ये आपल्याला एक टेबल पूर्ण करायला सांगितलेलं आहे, ज्या टेबलमध्ये पहिला कॉलम आहे प्रदेश, दुसरा कॉलम आहे भारत आणि तिसरा कॉलम आहे ब्राझील. तर आपल्याला भारत आणि ब्राझील या दोन्ही कॉलममध्ये योग्य त्या प्रदेशांची नावं लिहायची आहेत आणि ह्या सर्व प्रदेशांची लिस्ट आपल्याला इथे वर दिलेली आहे. मग सर्वात अगोदर आपल्याला सांगितलेले आहे जास्त पावसाचे. मग जास्त पावसाचे प्रदेश जे भारतात आहेत ते लिहायचे आहेत. तर इथे लिहायचं पूर्व महाराष्ट्र, पश्चिम घाट, पूर्व हिमालय, गोवा. आणि त्याचवेळी आपल्याला जास्त पावसाचे प्रदेश ब्राझीलमधले लिहायचे आहेत. तर इथे लिहायचं अमेझॉनॉस आणि रिओ ग्रँडे the Sul. आता त्यानंतर मध्यम पावसाचे प्रदेश भारतात लिहायचे, तर इथे लिहायचं आहे पश्चिम बंगाल, पश्चिम आंध्र प्रदेश. आणि त्याचवेळी मध्यम पावसाचे ब्राझीलमधले प्रदेश आहेत सांता कॅटरीना, रोराईमा. भारतामधील कमी पावसाचे प्रदेश, मग इथे उत्तर लिहायचं आहे बिहार, गुजरात, राजस्थानचा पश्चिम भाग. आणि ब्राझीलमधील कमी पावसाचे प्रदेश लिहायचे आहेत Paraiba, Tocantins, Pernambuco, Alagoas, Rio Grande do Norte. तर अशा पद्धतीने आपण हे टेबल कंप्लीट केलेलं आहे. आता त्यानंतर पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक दोन. या प्रश्न क्रमांक दोन मध्ये आपल्याला सांगितलेलं आहे चूक की बरोबर ते लिहा आणि जर एखादं विधान चुकीचं असेल तर ते विधान दुरुस्त करून घ्या. मग त्यातील विधान अ, ब्राझील देश विषुववृत्तावर आहे, याचा फार मोठा परिणाम ब्राझीलच्या हवामानावर होतो. तर हे विधान आहे बरोबर, म्हणून आपण इथे लिहायचं बरोबर. त्यानंतर पुढे विधान आ, इथे आपल्याला सांगितलेलं आहे ब्राझील व भारत या दोन्ही देशात एकावेळी समान ऋतू असतात. तर हे जे विधान दिलेलं आहे ते विधान चुकीचं आहे, मग आपण लिहायचं हे विधान चूक आहे. आता हे विधान चूक आहे, मग आपल्याला त्याचा दुरुस्त देखील लिहावं लागेल. तर इथे लिहायचं आहे ब्राझील व भारत या दोन्ही देशात एकावेळी समान ऋतू नसतात. जसे ब्राझीलमध्ये जानेवारी महिन्यात उन्हाळा असतो तर भारतात जानेवारी महिन्यात हिवाळा ऋतू असतो. त्यानंतर आता पुढील विधान, विधान ई, भारतामध्ये वारंवार उष्णकटिबंधीय वादळे होतात. तर हे विधान बरोबर आहे. त्यानंतर पुढे विधान ई, ब्राझील देशात नैऋत्य मोसमी वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. तर हे विधान चुकीचं आहे. मग दुरुस्त केलेलं विधान लिहायचं आहे, ब्राझील देशात आग्नेय तसेच ईशान्य दिशेकडून येणाऱ्या पूर्वीय व्यापारी वाऱ्यांपासून पाऊस पडतो. त्यानंतर आता पुढे प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीनला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, ह्या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रश्न क्रमांक तीन आहे भौगोलिक कारणे लिहा, ज्यामध्ये पहिलं कारण लिहायचं आहे कारण अ, ब्राझील देशातील उच्च भूमीच्या ईशान्य भागात पाऊस अतिशय कमी पडतो. मग इथे पहिला मुद्दा लिहायचा, दक्षिण महासागराकडून आग्नेय व ईशान्य दिशेत वाहणारे बाष्पयुक्त व्यापारी वारे ब्राझीलच्या उच्च भूमीद्वारे अडवले जातात. हे वारे ब्राझीलच्या उच्च भूमीला अनुसरून उंचावर वाहत जातात. अधिक उंचीवरील थंड हवेमुळे सांद्रीभवन क्रिया घडून येते व ब्राझीलच्या उच्च भूमीच्या प्रदेशात प्रतिरोध पर्जन्य पडते. ब्राझीलच्या उच्चभूमीच्या वाऱ्याकडील बाजूवर जास्त पर्जन्य पडते, परंतु विरुद्ध बाजूस पोहोचणाऱ्या ढगांमध्ये बाष्पाचे प्रमाण अत्यल्प असते, त्यामुळे तेथे पावसाचे प्रमाण कमी होते व पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण होतो. अशा प्रकारे ब्राझील देशातील उच्चभूमीच्या ईशान्य भागात पाऊस अतिशय कमी पडतो. तर अशा पद्धतीने हे पहिलं कारण लिहून घेतलं. आता पुढे जाऊयात. कारण आ, ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षाव होत नाही. मग उत्तर लिहायचं, सर्वसाधारणपणे शीतकटिबंधातील देशात ध्रुवीय वाऱ्यांमुळे नियमित बर्फवृष्टी होते. त्याचप्रमाणे एखाद्या देशातील समुद्रसपाटीपासून अतिउंच असणाऱ्या पर्वतीय अतिथंड प्रदेशात हिमवर्षाव होतो. ब्राझील या देशाचे स्थान शीतकटिबंधात नसून ते उष्णकटिबंधात आहे. याशिवाय ब्राझील देशात अतिउंच पर्वतीय प्रदेश नाहीत, त्यामुळे ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षाव होत नाही. तर अशा पद्धतीने हे उत्तर झालं. आता पुढे नेक्स्ट आपल्याला सांगितलेलं आहे, भारतात अभिसरण प्रकारचा पाऊस कमी प्रमाणात पडतो. उत्तर लिहायचं आहे, विषुववृत्तीय प्रदेशात जास्त तापमानामुळे अभिसरण पर्जन्यास पोषक स्थिती तयार होते. अभिसरण पाऊस प्रामुख्याने विषुववृत्तीय भूभागांवर पडतो. विषुववृत्तीय प्रदेशात जास्त तापमानामुळे बाष्पीभवन झालेली हवा हलकी होते व वर जाते. उंचावर या हवेची बाष्पधारण क्षमता फार कमी असते. याशिवाय उंचावरील थंड हवेमुळे सांद्रीभवन क्रिया घडून अभिसरण पाऊस पडतो.
परंतु भारतात अशी स्थिती नाही. भारतात अतिउंच पर्वत पठारे आहेत. भारतात येणारे बाष्पयुक्त वारे समुद्रावरून येतात व मार्गात येणाऱ्या उंच पर्वतरांगांमुळे ते वारे अडवले जातात. उंचवट्याच्या अडथळ्यामुळे भारतात प्रतिरोध या प्रकारचा पाऊस पडतो. अशा प्रकारे भारतात अभिसरण प्रकारचा पाऊस कमी प्रमाणात पडतो. त्यानंतर नेक्स्ट, ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात. मग उत्तर लिहायचं आहे, ब्राझीलच्या किनारी भागात विषुववृत्ताजवळ सर्वसाधारणपणे तापमानात फारसा फरक पडत नाही. या प्रदेशात वाऱ्यांचे सातत्याने ऊर्ध्व दिशेने वहन होते. या प्रदेशातील आंतरउष्णकटिबंधीय एकत्रीकरण विभाग क्षीण स्वरूपाचा असल्यामुळे आवर्त निर्माण होत नाही. त्यामुळे ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात. त्यानंतर आता पुढे, मॅनॉस शहराच्या तापमान कक्षेत वर्षभरात खूप मोठा बदल होत नाही. मॅनॉस शहर हे ब्राझील देशात उत्तर दिशेला विषुववृत्ताजवळ असल्यामुळे तेथील तापमान उष्ण आहे. या शहरात जवळपास वर्षभर लंबरूप सूर्यकिरणे पडतात. त्यामुळे मॅनॉस शहराच्या वार्षिक किमान तापमानात व कमाल तापमानात विशेष बदल होत नाही. म्हणून मॅनॉस शहराच्या तापमान कक्षेत वर्षभरात खूप मोठा बदल होत नाही. त्यानंतर नेक्स्ट, ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळेही भारतात पाऊस पडतो. मग इथे उत्तर लिहायचं आहे, भारतात प्रामुख्याने नैऋत्य मोसमी वाऱ्यांमुळे पाऊस पडतो. नैऋत्य मोसमी वारे भारताच्या दक्षिण भागातून भारतात प्रवेश करतात व टप्प्याटप्प्याने उत्तरेकडे वाहत जातात. भारताच्या मुख्य भूमीवरून वाहणारे नैऋत्य मोसमी वारे हे हिमालयाच्या शिवालिक व हिमाचल रांगांद्वारे अडवले जातात व तेथून हे वारे परत हिंदी महासागराकडे मागे फिरतात. ईशान्य दिशेकडून वाहणाऱ्या ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळेही भारताच्या द्वीपकल्पीय भागात पुन्हा मान्सून परतीचा पाऊस पडतो. अशा प्रकारे ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळेही भारतात पाऊस पडतो. तर हे उत्तर झालं. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक चार, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. ज्यामध्ये पहिला प्रश्न, प्रश्न अ, दक्षिणेकडून उत्तरेकडे भारतीय हवामानात होणारे बदल थोडक्यात सांगा. मग उत्तर लिहायचं आहे, दक्षिणेकडून उत्तरेकडे भारतीय हवामानात होणारे बदल पुढील प्रमाणे आहेत.
भारतात दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना तापमानात घट होत जाते. उदाहरणार्थ दक्षिणेकडील द्वीपकल्पीय प्रदेशातील बहुतांश भागात सरासरी तापमान पंचवीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस असते. याउलट उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशातील बहुतांश भागात सरासरी तापमान पाच अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअस असते. भारतात दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना पर्जन्यमानातही घट होत जाते. उदाहरणार्थ दक्षिणेकडील चेन्नई या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यातील सर्वाधिक पर्जन्याचे प्रमाण सुमारे चारशे दहा मिलीमीटर असते. याउलट उत्तरेकडील दिल्ली या ठिकाणी ऑगस्ट महिन्यातील सर्वाधिक पर्जन्याचे प्रमाण सुमारे दोनशे पन्नास मिलीमीटर असते. तर हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता पुढे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन आ, भारताच्या तापमानातील हिंदी महासागर व हिमालयाचे महत्त्व थोडक्यात सांगा. मग इथे आपण उत्तर लिहायचं आहे. भारतात प्रामुख्याने नैऋत्य मोसमी वाऱ्यांमुळे पाऊस पडतो. नैऋत्य मोसमी वारे भारताच्या दक्षिण भागातून भारतात प्रवेश करतात व टप्प्याटप्प्याने उत्तरेकडे वाहत जातात. पंजाबच्या मैदानी प्रदेशात व राजस्थानच्या थरच्या वाळवंटात उष्ण हवामान असते. त्यामुळे या प्रदेशात उन्हाळ्याच्या सुरुवातीला कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. हिंदी महासागरावर तुलनेने अधिक दाबाची हवा असल्यामुळे हिंदी महासागरातील जास्त दाबाच्या पट्ट्याकडून भारताच्या मुख्य भूमीकडे नैऋत्य दिशेकडून वारे वाहू लागतात. नैऋत्य मोसमी वारे बाष्पयुक्त असतात व या वाऱ्यांमुळे भारतात पाऊस पडतो. आता याच उत्तरामध्ये अजून आपण पुढचा मुद्दा लिहायचा आहे. हिमालयामुळे उत्तरेकडून येणारे अतिथंड वारे अडवले जातात, त्यामुळे भारतातील उत्तरेकडील भागाचा अतिथंड वाऱ्यांपासून बचाव होतो. भारताच्या मुख्य भूमीवरून वाहणारे नैऋत्य मोसमी वारेही हिमालयाच्या शिवालिक व हिमाचल रांगांद्वारे अडवले जातात. नैऋत्य दिशेकडून वाहणारे वारे शिवालिक व हिमाचल रांगांच्या ठिकाणी दिशा बदलतात व तेथून हे वारे परत हिंदी महासागराकडे ईशान्य दिशेकडून मागे फिरतात. ईशान्य दिशेकडून वाहणाऱ्या या ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळेही भारताच्या द्वीपकल्पीय भागात पुन्हा मान्सून परतीचा पाऊस पडतो. तर अशा पद्धतीने हे आपण सविस्तर उत्तर लिहून घ्यायचं. आता पुढे नेक्स्ट आपल्याला क्वेश्चन दिलेला आहे, ब्राझीलच्या हवामानावर परिणाम करणारे घटक लिहा. मग इथे उत्तर लिहायचं आहे, ब्राझीलच्या हवामानावर विषुववृत्तीय सानिध्य, ब्राझीलची उच्चभूमी, अजस्र कडा इत्यादी घटक परिणाम करतात. विषुववृत्ताच्या सानिध्यामुळे ब्राझीलच्या उत्तरेकडील भागात तुलनेने अधिक तापमान आढळते. याउलट ब्राझीलच्या दक्षिणेकडील भागात तुलनेने कमी तापमान आढळते.
ब्राझीलमधील उत्तरेकडील अमेझॉनच्या खोऱ्यात सरासरी तापमान सुमारे पंचवीस अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस आढळते. या भागात उष्ण, दमट व रोगट स्वरूपाचे हवामान आढळते. ब्राझीलमधील अमेझॉनच्या खोऱ्यात सुमारे वार्षिक सरासरी दोन हजार मिलीमीटर तर पूर्व किनारपट्टीवर वार्षिक सरासरी एक हजार ते एक हजार दोनशे मिलीमीटर पर्जन्य पडते. ब्राझीलच्या उच्चभूमीच्या भागात तुलनेने कमी तापमान आढळते. उच्चभूमीच्या भागात पर्जन्याचे प्रमाणही मध्यम स्वरूपाचे असते. याच उत्तरामध्ये पुढील मुद्दा लिहायचा. अटलांटिक महासागरावरून आग्नेय व ईशान्य दिशेने येणारे व्यापारी वारे अजस्त्र कड्यामुळे अडवले जातात. त्यामुळे ब्राझीलच्या अजस्त्र कड्याजवळील किनारी भागात प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. ब्राझीलच्या उच्चभूमीच्या पलीकडे या वाऱ्यांचा प्रभाव कमी होतो. ब्राझीलच्या ईशान्य भागात अत्यल्प पाऊस पडतो व तेथे तापमानही तुलनेने अधिक असते. हा प्रदेश पर्जन्य छायेचा प्रदेश किंवा अवर्षण चतुष्कोण म्हणून ओळखला जातो. तर अशा पद्धतीने हे आपण उत्तर कंप्लीट करायचं आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन, हा जो क्वेश्चन आहे हा या पाठावरील शेवटचा प्रश्न. तर इथे आपल्याला सांगितलेलं आहे भारत आणि ब्राझील या देशांमधील हवामानाची तुलना करा. मग इथे उत्तर लिहायचं, भारत व ब्राझील या देशांमधील हवामानातील फरक पुढील प्रमाणे आहे. भारतात मान्सून प्रकारचे हवामान आढळते, या उलट ब्राझील देशात उष्णकटिबंधीय स्वरूपाचे हवामान आढळते. सर्वसाधारणपणे भारताच्या दक्षिण भागात तुलनेने जास्त तापमान व उत्तर भागात तुलनेने कमी तापमान आढळते. या उलट ब्राझील देशाच्या उत्तर भागात तुलनेने जास्त तापमान व दक्षिण भागात तुलनेने कमी तापमान आढळते. भारताच्या दक्षिण भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने अधिक व उत्तर भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने कमी असते. या उलट ब्राझीलच्या उत्तर भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने अधिक व दक्षिण भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने कमी असते. भारताच्या किनारपट्टीच्या प्रदेशात उष्ण व दमट हवामान आढळते. या उलट ब्राझीलच्या पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात तुलनेने सौम्य व समशीतोष्ण हवामान आढळते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा शेवटचा प्रश्न कंप्लीट झाला आणि या प्रश्नासोबतच पाठ क्रमांक चारचा स्वाध्याय देखील इथे कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल ठरला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
जर तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.